पण आपले हे भाऊ होते, भाऊंचा पहिले लुक कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा.
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय भावासारखंच.
मनापासून धन्यवाद आणि welcome corporate रिक्षाच्या जर्नीमध्ये. डायरेक्ट यांना रिक्षावर बसलं त्याला तेव्हा जरा कॉन्फिडन्स जास्त येतो.
आनंद याचा वाटतो की रिक्षा येते, पण दुःख याचा आहे की आता चौथा दिवस असल्यामुळे अजून फक्त तीन दिवस कॉर्पोरेट रिक्षावाल्यासोबत आम्ही असणार.
प्रवास जर सात दिवसात जरी तुमचा माझ्यासोबत असला तर भाऊ सात दिवस नाही, भले फ्युचरमध्ये तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट केला तरी पण आपला कॉर्पोरेट रिक्षाला हवे.
पण भेटीगाठी होणार.
सोबतच आले होते पण त्यांनी दोन दिवस दांडी मारली. कसा वाटतंय तुम्हाला, काय तुमचा अनुभव आहे पहिल्या दिवसाचा, दुसऱ्या दिवसाचा? भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
तर कसा वाटतंय चौथा दिवस आहे आज, काय सांगायचं तुम्हाला माझ्या फॉलोअर्सला? चला भाऊ काय सांगायचंय?
परत येऊ.
हा उद्या परत भेटूया. आपले रोज सकाळचे बॉलर्स भाऊ भेटतात आपल्याला इथे. तुम्ही जॉगिंग करता ना इथे?
लवकरच आपल्या
सकाळी जॉगिंग करले तर भाऊंना जर ओळखत असाल तर कमेंटमध्ये नाव नक्की सांगा, ठीक आहे.
गाडी दुसऱ्याला आहे, आता तिसरा टाकतोय.
आणि तुम्हाला तर माहितीच असते की मानपाडा स्टेशनला, मानपाडा रोडला किती गर्दी असते. अरे आम्ही आता पोहोचलोय मानपाडा सर्कलला, बघू शकता गाडीचा लुक. तर मंडळी जय शिवराय सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे आपल्या मेहनतीच्या आणि संघर्षाच्या प्रवासामध्ये. तर सकाळचे सव्वा सात वाजलेत आणि आपले आज फायनली दोघे भाऊ एकत्र भेटलेत, कारण एकाच दिवशी आपण दोन भाऊंना गाडी शिकवतोय. तर सकाळी साडेसात ते सात आणि सात ते साडेसात असा प्रवास आहे मंडळी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमच्या भावाला सपोर्ट नक्की करा. तर लास्ट टाइम आपण त्या भाऊची व्हिडिओ काढली होती, विनायक भाऊची, तर त्यांचं इंट्रोडक्शन तर झालंय, पण आपले हे भाऊ होते, भाऊंचा पहिले लुक कसा वाटतं कमेंटमध्ये नक्की सांगा. तर भाऊ काय सांगाल, कसा पण तुम्हाला हा प्रवास माझा आणि इथे पोहोचेपर्यंत कसं काय कसं वाटतं तुम्हाला, आणि रिक्षा शिकण्यासाठी काय गोष्टी अवघड वाटतात का, किंवा तुमचा काय रिक्षा घ्यायचा वगैरे प्लॅन वगैरे आहे का? तर पूर्णपणे थोडीफार माझ्या फॉलोअर्सला माहिती द्या जेणेकरून ज्यांना समजेल. आणि रिक्षा शिकण्यासाठी काय गोष्टी, <clears throat> रिक्षा शिकण्यासाठी योग्य आहे का, किंवा काम करून काही तुम्हाला असं वाटतं ते जरा माझ्या फॉलोअर्सला सांगितलं तर बरं होईल.
सर्वप्रथम सगळ्यांना जय शिवराय भावासारखंच एकदम व्यवस्थित. आणि मी पण रिक्षा शिकायची इच्छा तर होती, पण जसं भावाचा आपल्या इंस्टावरती बघितले रील्स वगैरे, तर भावाला मग तसं कॉन्टॅक्ट केला. म्हटलं भावा मला रिक्षा शिकव शिकायची आहे, मी फोर व्हीलरचा ड्रायव्हर आहे, तरी पण मला रिक्षा शिकायची आहे ॲज अ पार्ट टाईम करून. भाऊ म्हटला ठीक आहे तुम्ही या, आपण हे ते करू. कारण भाऊचा हा काहीच नाही, भावाला कॉन्टॅक्ट करायला अजिबात वेळ नाही लागला, फक्त मेसेज वगैरे केला, भावाने लगेच रिप्लाय दिला, म्हणाला तुम्ही या, तुमच्या वेळेनुसार आम्ही हे करू, काही टेन्शन नाही, व्यवस्थित आहे सगळं.
भावाला कॉन्टॅक्ट करायला किती वेळ लागला? किती किती वेळ?
आणि शिकवण्याची शिकवण्याची पद्धत पण छान आहे.
फक्त चार एक थांबायला लागला.
बा फक्त थोडंफार थांबावं लागलं, कारण माझ्या अगोदर अजून पण लोक होती वेटिंगवरती, त्यासाठी. पण ठीक आहे, काय घाई नाही. म्हटलं तुमचा जसा माझा नंबर लागेल मला शिकवा, ते बोलले चालेल ठीक आहे. आता माझा फायनल नंबर लागलाय, मी आता शिकायला सुरुवात केलेली आहे. आज किती दुसरा दुसरा सकाळचा टायमिंग सगळ्यात उत्तम आहे, गाड्या कमी आहेत, आरामात होतं चालवायला व्यवस्थित.
दुसरं तुम्हाला सकाळचा टायमिंग कसं वाटतं
भाऊ पण आपला छान शिकवतो एकदम समजून व्यवस्थित, काही घाई नाही, आरामात.
आणि काय सांगाल सपोर्ट बद्दल?
आपल्या भावाचा खूप अं, मेहनतीचा प्रवास आहे, कॉर्पोरेट प्लस रिक्षा, त्यासाठी त्यांना सपोर्ट करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ओके.
धन्यवाद भाऊ, तुमचे मनापासून धन्यवाद आणि welcome corporate रिक्षाच्या जर्नीमध्ये. तर विनायक भाऊ, तुम्ही काय सांगाल? तुमचा तिसरा दिवस आज, तिसरा ना की चौथा? चौथा दिवस आहे भाऊ. तर भाऊला तर काही गरजच नाही, भाऊ डायरेक्ट गाडी घेऊन जाऊन टर्न मारून येतो. तर ह्यांना पण मी आज मला वाटतं तुम्हाला हायवेला डायरेक्ट गाडी दिली ना, मी मी मागे बसलो होतो, त्यामुळे मला मला असं स्वतःला वाटतं की बाबा आपण डायरेक्ट यांना रिक्षावर बसलो त्याला तेव्हा जरा कॉन्फिडन्स जास्त येतो, बिल्ड जरा कॉन्फिडन्स जास्त होतो. त्यामुळे भले एक दोनदा घेर क- पडतात चुकीचे, पण ते घेर पडल्याशिवाय माणूस शिकत नाही एवढे असं मला वाटतंय. तर विनायक भाऊ, तुला काय सांगायचंय? चौथा दिवस आहे तुझा आज.
जसजसं म्हणजे आता आज चौथा दिवस आहे, आनंद याचा वाटतो की रिक्षा येते, पण दुःख याचं आहे की आता चौथा दिवस असल्यामुळे अजून फक्त तीन दिवस कॉर्पोरेट रिक्षावाल्यासोबत आम्ही असणार. पण हे
नाही नाही, असं काय नाही भाई.
नाही नाही तसं सांगतो
नाही भाई, प्रवास जर सात दिवसात जरी तुमचा माझ्यासोबत असला तर भाऊ सात दिवस नाही, भले फ्युचरमध्ये तुम्ही मला कधी पण कॉन्टॅक्ट केला तरी पण आपला कॉर्पोरेट रिक्षाला हवेल नाही.
नाही, पण भेटीगाठी होणार नाही आपल्या.
बिंदास बिंदास भाई, कधी पण होणार, टेन्शन घेऊ नको.
अ, शिकवण्याची पद्धत एकदम उत्कृष्ट आहे दादांची. अ, फक्त आपल्याला प्रॉब्लेम हेच होतो की घेरमध्ये, कारण की जी हाताला ताकद आप ताकद ना आपण एकदम जोरात घेर टाकतो, त्याच्यामुळे एकासोबत दोन दोन तीन तीन घेर पडतात, तोच लपडवतो. बाकी एवढं अवघड नाही. म्हणजे दादांनी ज्या प्रकारे शिकवले ना त्या प्रकारे रिक्षा चालवणं एवढं अवघड तर वाटत नाही, फक्त घेर आणि एक गाडीचा जजमेंट तर नंतर ये- येणारच सर्वांना.
धन्यवाद भाऊ. तर चला जाऊया आता, विनायक भाऊ ट्रायल मारणार आहेत ना, तर चला जाऊया. दहा मिनिटं नाही, पाच मिनिटं बघायला लागतात ना video,
आहे ना, cut copy cut copy आणि फक्त व्हॉइस एकदा घेतो.
तेवढं तेवढंच करायचं आपल्याला थोडं. तर मंडळी सकाळचे साडेसात वाजलेत आणि आपले भाऊ दुस गेलेत गाडी शिकायला. त्यांचा हा आज दुसरा दिवस, सोबतच आले होते पण त्यांनी दोन दिवस दांडी मारली. ठीक आहे म्हटलं, त्यांचं काम होतं ॲक्च्युली, ते बदलीला गेले होते. तर बघूया आता आपण ह्यांना तर गाडी शिकवली. भाऊ डायरेक्ट स्टेशनपर्यंत घेशील ना गाडी आता?
घेल घेल.
हां, तर भाऊ आता डायरेक्ट स्टेशनपर्यंत गाडी घेणार, त्यांना पण स्टेशनला सोडून मी ह्याला येताना रिटर्न घेऊन येईन. तर चला बघूया कसा आहे प्रवास आताचा. तर भाऊ आता येत आहेत. कसा वाटतंय तुम्हाला? काय तुमचा अनुभव आहे पहिल्या दिवसाचा, दुसऱ्या दिवसाचा?
खूप छान, दादानी खूप छान शिकवले, बऱ्यापैकी चालवायला यायला लागली आहे.
हम्म
सहा सात दिवसामध्ये पूर्ण शिकून जाईन असं वाटतंय.
शिकून जाईल. ठीक, चला भाऊ घे गाडी चल. तर मंडळी सात दिवसात गाडी शिकण्यासाठी थोडीशी फोर व्हीलर येणे गरजेचं आहे, टू व्हीलर येणे गरजेचं आहे, कारण की सात दिवसात मी डायरेक्ट पूर्ण प्रो म्हणून शिकू शकत नाही, पण थोडीफार तुम्हाला टू व्हीलर येणे गरजेचं आहे.
आता आपले दुसरे ड्रायव्हर बसलेत, विनायक भाऊ. भाऊ नमस्कार.
नमस्कार, जय शिवराय.
तर कसा वाटतंय चौथा दिवस आहे आज, काय सांगायचं तुम्हाला माझ्या फॉलोअर्सला?
चौथा दिवस तर आता मी आलोय, स- सव्वा सात वाजता आलोय.
हम्म हम्म तर आता कुठेपर्यंत स्टेशनला चालला ना डोंबिवली?
जस्ट गाडी हातात घेतले म्हणजे कॉम्प्युटर हो, स्टेशनला घेऊन चाललोय.
हा, आणि मी बसणार आहे मागे. तर चला बघूया. चला भाऊ, काय सांगायचंय?
परत येऊ.
हा, उद्या परत भेटूया. आपले रोज सकाळचे बॉलर्स भाऊ भेटतात आपल्याला इथे.
लवकरच लवकरच आपल्या
तुम्ही जॉगिंग करता ना इथे? सकाळी जॉगिंग करले तर भाऊंना जर ओळखत असाल तर कमेंटमध्ये नाव नक्की सांगा. ठीक आहे, चला चल की
आहे नंबर आहे ना तुमचा?
नंबर घेतला ना?
पाठवलं तुम्हाला.
तर चला जाऊया आता डोंबिवली स्टेशनला. आपले विनायक भाऊ गाडी घेत आहेत.
येते का डोंबिवलीला?
हँडब्रेक काढलं का?
हो हो
हा चला, आरामात टर्न घे पुढे. हे बघ, मार मार रिवर्स.
रिवर्स टाकू काय?
चल न्यूट्रल कर गाडी पहिली. तर आता आपण चाललोय डोंबिवली स्टेशनला. विनायक भाऊ गाडी घेतात. भाऊंचा चौथा दिवस आहे. आता भाऊ आपल्या डोंबिवली स्टेशनला घेऊन जाणार आहे. भाऊ वाटतंय का ती सात दिवसात तुम्ही गाडी शिकाल? काय तुमचं म्हणणं आहे?
वाटत आहे, बघू थोडासा गेअर मध्ये.
फोर व्हीलर ड्रायव्हर आहे, त्यामुळे काय त्यांना थोडंसं गिअरची जजमेंट लागेल.
हा, यांनी दुसऱ्या दुसऱ्या दिवसात गाडी चालवली ना भाऊनी, मस्त चालवली यांनी पण.
बघूया कसं आहे कसं. मस्त चालले म्हणजे त्यांना डायरेक्ट पुढे बसवलं म्हणून थोडा कॉन्फिडन्स बिल्ड होतो बाबा.
हा,
घे चल.
आणि ते फोर व्हीलरचे ड्रायव्हर आहेत ना,
हा, फोर व्हीलरचे ड्रायव्हर आहे.
त्यांना तीन दिवसात गाडी सुसाट.
फर्स्ट वर घे.
हा तेवढा तुझ्या आणि काम आपला अजून चांगला चालू.
हा भाऊ आता मानपाडा रोडला आहे गाडी, बघू शकता तुम्ही. भाऊ दाखवतात. भाऊ आता सांगतील आपल्या पब्लिकला कशी गाडी चालवायची. की भाऊ कितव्या गिअरवर गाडी आहे?
गाडी दुसऱ्याला आहे, आता तिसरा टाकतोय. बाय.
चला
स्टेशनला कसं?
तर मंडळी आता मी आहे सागावला डोंबिवली. भाऊने आज मला वाटतं डोंबिवली मानपाडा सर्कल ते Dombivli station, Dombivli station to to Manpada circle असा असा राऊंड मारलेला आहे. आणि तुम्हाला तर माहितीच असते की मानपाडा स्टेशनला, मानपाडा रोडला किती गर्दी असते. भाऊचा चौथा दिवस आहे आणि सकाळचे वाजलेत पावणे आठ. झालं का? चल घे. माणसं पण येत जात असतात तरी पण भाऊने मानपाडा सर्कल पर्यंत गाडी पोहोचवली. आता आता मी डायरेक्ट आता मानपाडा सर्कलला बघू शकता. आता मी सागाव मध्ये.
ट्रॅफिक बघा, हे फर्स्ट आहे, गाडी थांबली की फर्स्ट यायची. तर चला जाऊया आता मानपाडा रोडला, मानपाडा सर्कलला. तर मंडळी फायनली आपण पोहोचलोय मानपाडा सर्कलला, बघू शकता. ही लेफ्ट साईड थांबू. फायनली आम्ही आता पोहोचलोय मानपाडा सर्कलला, बघू शकता गाडीचा लुक. तर चला मंडळी, दोन भाऊंना आपण आता गाडी शिकवली सकाळी सकाळी, वाजलेत सकाळचे पावणे आठ. तर चला जाऊया आता घरी. नाईट शिफ्ट करून नाईट शिफ्ट करून आलो होतो. तर भाऊ तुम्हाला काय सांगायचं आहे, कसा काय अनुभव तुमचा चौथ्या दिवसाचा, काय तुम्हाला माझ्या प्रेक्षकांसोबत शेअर करायचं असेल तर करू शकता.
आज चौथ्या दिवसाला भाऊनी डायरेक्ट गाडी हातात दिली आणि डो- आम्ही आज डोंबिवली स्टेशन अ, मानपाडा सर्कलवरून डोंबिवली स्टेशनला गेलो. डोंबिवली स्टेशनवरून परत मानपाडा मानपाड्याला आलोय. आणि आज अ, दोन म्हणजे दोन तीन दिवस मी एकदम खाली रोडवर गाडी चालवत होतो, पण आज ट्रॉफिक एरियाचा अनुभव घेतला. ब्रेक म्हणजे योग्य टायमाला मारावा लागतो ट्रॉफिकमध्ये.
बाईकवाले कसे चालवतात
बाईक <laughs> बाईकवाल्यानी तर बाबा बाबा असं आता आता समजतोय की रिक्षावाले बाईकवाल्याला का शिवाय घालतात. कोण असं बाजून जातं तरी मग चिटकून निघून जात आहेत.
बाईकवाले रिक्षावाले
खूप डेंजर अनुभव होता आजचा. पण अ, हिंमत करून गाडी घेऊन आलो मी आणि दादांच्या मार्गदर्शनाप्रमाणे ज- ज्याप्रमाणे गाडी चालवली ना, असं काय वाटलं नाही म्हणजे, पण थोडं हात दुखतो बा रिक्षा चालवताना.
सुरुवातीला थोडा त्रास होतोच, पण नक्कीच भाऊ भाऊ दिवावरून आहेत ना, हा दिवावरून आहेत.
मित्रांनो, व्हिडिओ पूर्ण बघाच, सोबत व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. जय शिवराय मंडळी.
धन्यवाद भाऊ. तर मंडळी व्हिडिओ आवडला असेल तर नक्की तुमच्या भावाला भावाच्या मेहनतीच्या आणि संघर्षाच्या प्रवासाला सपोर्ट नक्की करा. धन्यवाद, पुन्हा भेटूया उद्या.